गाडी जर पाहिली ना ऑलमोस्ट 18 ते 20 ॲव्हरेज पेट्रोल इंजिनमध्ये येते.
ही फक्त 3,70,000 रुपये.
डॉक्टर यूज गाडी, कुठलाही विषय नाही.
फक्त 24,000 चाललेली आहे.
अच्छा, 4x4 आहे.
4x4.
क्या बात आहे. त्यासोबत वॉरंटी देखील भेटणार आहे 1 वर्ष आणि 10,000 किलोमीटरची.
2,99,000. ही फक्त 2,99,000. फक्त 99,000. 2,70,000 रुपये.
मित्रांनो आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आणि ह्या ज्या पण तुम्ही यूज कार पाहताय ना, ह्या यूज कार तुम्हाला अशा बजेटमध्ये भेटणार ना, पुण्यामध्ये अशी प्राइसिंग तुम्हाला कोणीच देणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी जास्त काही सांगणार नाहीये. आज आपण Advik Motors Warje या ठिकाणी शूट करत आहोत. आज आपल्यासोबत लकी भाऊ जोडले गेलेले आहेत आद्विक मोटर्सकडून.
सर नमस्कार. नमस्कार.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवतोय, तर आजच्या स्टॉकमध्ये काय स्पेशल आहे आणि कमीत कमी काय प्राइसिंग पासून गाडी स्टार्ट होती?
हां बरोबर सर. 99,000पासून गाडी देणार सर.
99,000मध्ये आज तुम्हाला 4 व्हीलर भेटणार आहे, त्यामुळे याच्यासाठी एक लाईक तर नक्कीच बनतो. बाकी अजून कुठला कुठला स्टॉक आहे?
टोयोटाचं आहे, मारुती सॅज आहे, फिगो एस्पायर आहे, रेनॉल्टचे डस्टर आहेत, फोर्ड एस्पायर आहे, महिंद्राची रेस्टॉन आहे.
बरं, ओके ओके, बऱ्याच गाड्या आहेत.
बरेच गाड्या आहेत.
सो तुम्हाला जर फॅमिलीसाठी एक गाडी घ्यायची असेल तर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आणि ह्या गाड्या जर पाहिलं ना सर्टिफाईड देखील आहे, त्यामुळे तुम्हाला या गाड्यांवरती वॉरंटी देखील भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर लकी भाऊ, गाडीला सुरुवात करायची पहिल्या गाडीपासून.
चला सर, पहिली गाडी चालेल सर.
चालते.
2015ची.
2015ची. ओके, पॉवर स्टेअरिंग आणि
पॉवर स्टेअरिंग, पॉवर पुढचे दोन window.
Okay, power steering power विंडोमध्ये ही गाडी असणार आहे आणि 2015ची.
15ची.
Owner?
Owner first.
Okay
32,000 kilometre झाले.
ओके,
फक्त 99,000.
99,000मध्ये ही टाटा नॅनो तुम्हाला भेटून जाईल. 2015ची बरं का. टायर कंडिशन देखील ऑलमोस्ट न्यू कंडिशनमध्ये टायर आहेत. सो आतल्या साईडने तुम्ही इंटिरियर पाहू शकता. त्यानंतर पुढची क्विड.
मित्रांनो, ही 2018ची क्यूड ऑटोमॅटिक पेट्रोल.
ओके
ही फक्त 2,99,000.
ओके, 2,99,000मध्ये ही गाडी असणार. किलोमीटर किती झालेले आहेत?
हिचं फक्त 37,000 किलोमीटर.
ओके, 37,000मध्ये 1000 सीसीचं इंजिन आहे या गाडीमध्ये. ऑटोमॅटिक गिअर बॉक्स आहे आणि या गाडीचा गिअर नॉब जर पाहिला ना, डायल आहे. सो तुम्हाला गिअर नाही आहे, फक्त डायल फिरवायची आणि गाडी चालवायची आहे, जो की एक प्रीमियम जे फीचर्स आहे या गाडीमध्ये नक्कीच भेटतं. त्यानंतर पुढची फोर्ड फिगो.
ही 2016ची मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन आलो. डिझेल आहे, 68,000 चालली आहे.
ओके.
ॲव्हरेज बी तुम्हाला 20-22चा ॲव्हरेज भेटून जाईल.
ओके, नाही, ॲव्हरेज तर नक्कीच चांगलं भेटणार आहे. डिझेलमध्ये आहे. काय बेस्ट दिलं जाते?
ही 3,50,000 रुपये.
3,50,000,
16.
2016चं व्हेरियंट आहे. आणि ओनर किती राहणार आहे?
Owner second.
Second ओनरमध्ये ही गाडी फोर्ड फिगो. कंडिशन तुम्ही पाहू शकता, गाडी देखील चांगल्या प्रकारची आहे, ती बनवलेली आहे. तर रिट्स आहे, काय डिटेल आहे?
ही 2016चं मॉडेल, डिझेल.
ओके.
ही 67,000 चाललेली आहे आणि हिचा प्राईस ठेवलं फक्त 3,50,000 रुपये आणि ॲव्हरेज आहे 25चा ॲव्हरेज आहे, डिझेल.
हे LDI variant आहे. आतल्या साईडला इंटेरियर जर पाहिलं ना, ते देखील एकदम नीट आणि क्लीन तुम्हाला या गाडीमध्ये भेटणार आहे. सेकंड ओनरमध्ये ही गाडी असणार.
Second owner.
त्यानंतर पुढची रेनॉल्टची पल्स आहे, जी की निसानची जी मायक्रा आहे, सेम तीच गाडी आहे, फक्त तुम्हाला ओव्हरऑल थोडंसं डिझाईन चेंज या गाडीमध्ये भेटणार आहे. काय डिटेल आहे?
हे जे 2012चं आहे, डिझेल, बटन स्टार्ट, पुश आहे.
अच्छा, हे टॉप व्हेरियंट आहे.
हां, टॉप.
बरं.
ही 2,70,000 रुपये.
ओके, 2,70,000मध्ये ही गाडी तुम्हाला फर्स्ट ओनर, एअरबॅग तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील, अलॉय व्हील आहे, टॉप व्हेरियंट आहे, ब्लॅक कलरमध्ये गाडी आहे.
आणि फर्स्ट ओनर आहे.
तुम्ही कंडिशन पाहू शकता. लोन देखील माझ्या मते याच्यावरती 2 लाखाचं लोन नक्कीच होऊन जाईल आणि आपला रेफरन्स सांगितला तर किमतीमध्ये सुद्धा मान सन्मान नक्कीच होऊन जाईल.
होऊन जाईल, होईल.
त्यानंतर पुढची MH 12 पासिंगमध्ये फोर्ड फिगो.
ही मित्रांनो, 2015ची फिगो तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, 2,99,000, पेट्रोल.
अच्छा, ही पेट्रोलमध्ये असणार आहे, मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये. इंटर देखील पाहू शकता. ड्युअल एअरबॅग, सेफ्टी सोल्युशन देखील तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. किंमत किती सांगितली?
फक्त 2,99,000.
ओके, 2,99,000मध्ये ही गाडी भेटून जाईल. पुढची जॅज आहे, काय डिटेल आहे?
ही 2018ची, पेट्रोल प्लस CNG.
Okay.
हिचं फक्त 4,70,000 रुपये ठेवलं.
अच्छा, पेट्रोल प्लस CNG, 4,70,000.
70,000 रुपये.
लोन किती होऊन जाईल याच्यावरती?
लोन याच्यावरती कमीत कमी 4 लाख रुपये होऊन जाईल लोन.
ओके, 4 लाख लोन देखील या गाडीवरती तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर पुढची रेड कलरमध्ये.
ही डिझेलमध्ये सर.
ओके.
ही 2016 डिझेल, ही फक्त 4 लाख रुपये.
ओके.
एस्पायर.
4 लाखामध्ये ॲस्पायर आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता. हे टायटेनियम व्हेरियंट आहे, टॉप व्हेरियंट तुम्हाला या गाडीचं मिळून जाणार आहे. सो आतमध्ये स्पेस चांगला आहे, प्लस सेफ्टी सुद्धा तुम्हाला नक्कीच चांगली भेटते आणि ॲव्हरेज डिझेल इंजिनमध्ये नक्कीच चांगलं आहे. पुढची ॲस्पायर.
ही बी 2015ची एस्पायर आहे.
बर.
ही फक्त 3,70,000 रुपये.
3,70,000, पेट्रोल इंजिनमध्ये असणार.
Diesel, diesel, diesel.
अच्छा, ही पण डिझेलमध्ये.
डिझेल.
ओके, चालते. सिल्वर कलरमध्ये गाडी, कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. आणि ही जर पाहिली ना, याच्यासोबत वॉरंटी देखील भेटणार आहे 1 वर्ष आणि 10,000 किलोमीटरची, जे की कंडिशन तुम्ही पाहू शकता.
वॉरंटी पण भेटेल तुम्हाला.
त्यानंतर पुढची ॲस्पायर.
ही बी 2015ची सर, डिझेल एस्पायर.
ओके,
ही बी फक्त तुम्हाला 3,70,000 रुपये.
3,70,000, first owner.
First owner.
Okay, first ओनरमध्ये diesel इंजिनमध्ये फोर्ड ॲस्पायर आहे. कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. स्क्रीनवरती जो नंबर आहे त्यासाठी तुम्ही इन्क्वायरीसाठी नक्कीच कॉल करू शकता. पुढची फोर्ड ॲस्पायर.
ही 2018ची पेट्रोल, बटन स्टार्ट, पुश.
आणि हां, पेट्रोल इंजिनमध्ये फक्त 24,000 चाललेली आहे.
अच्छा, पेट्रोल इंजिनमध्ये प्लस डॉक्टर यूज गाडी, कुठलाही विषय नाही. ओके,
शोरूम हिस्ट्री आहे. ही फक्त 4,99,000 रुपये.
4,99,000, 2018ची वॉरंटी देखील तुम्हाला या गाडीवरती नक्कीच मिळणार आहे.
18.
त्यानंतर पुढची रेनॉल्ट डस्टर.
ही 4x4, 4x4 डिझेल.
अच्छा, 4x4 आहे, क्या बात आहे.
ही फक्त 2014ची 4x4.
Manual gear बॉक्समध्ये
हा, मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये. ही फक्त 5,50,000 रुपये. 50,000 रुपये.
5,50,000 रुपये. गाडी जर पाहिली ना, गाडी देखील बनवलेली आहे, अलॉय व्हील आहेत, 4x4. ह्या प्राईजमध्ये तुम्हाला जर एक 4x4 SUV घ्यायची असेल डेली रुटीनसाठी सुद्धा आणि ऑफ रोडिंग सुद्धा करायचं आहे,
आणि फक्त 52,000 किलोमीटर चालले, शोरूम हिस्ट्री.
ओके, तर डस्टर ही तुमच्यासाठी नक्कीच चांगला ऑप्शन असणार आहे. त्यानंतर पुढची ब्लॅक कलर डस्टर.
ही 2016ची ऑटोमॅटिक डिझेलमध्ये.
ओके, अच्छा, डिझेल ॲटोमॅटिक 2016ची
ही जे हां, MH 12मध्ये आहे.
आणि MH 12मध्ये गाडी. ओके,
हां, ही जे फक्त 6 लाख रुपये.
6 लाखामध्ये लोन किती होऊन जाईल?
लोन 5 लाख रुपये.
5 लाख रुपये. किमतीमध्ये मान सन्मान होऊन जाईल. आपला रेफरन्स तुम्हाला सांगायचा आहे. त्यानंतर एक 7 सीटर गाडी आणलेली आहे निसानची.
7 सीटरमध्ये.
ही गाडी जर पाहिलं तुम्ही जास्त पाहिली नसेल, निसान इवालिया. आणि गाडी जर पाहिली डिझेल इंजिनमध्ये असणार.
डिझेल 7 सीटरमध्ये आहे सर.
बरं,
ही फक्त 3,70,000 रुपयामध्ये.
कधीचं मॉडेल आहे?
2014,
2014ची, ओनर फर्स्ट ओनरमध्ये निसान इवालिया तुम्ही पाहू शकता.
ओनर फर्स्ट.
आणि गाडी जर पाहिले मोस्ट स्पेसियस आहे, कम्फर्टेबल आहे, त्यामुळे तुम्ही या गाडीचा विचार नक्कीच करू शकता. टायर कंडिशन जर पाहिले ऑलमोस्ट न्यू टायर कंडिशन तुम्हाला या गाडीमध्ये भेटणार आहे. सो व्यवसायाच्या दृष्टीने तुम्ही जर घेत असाल तर नक्कीच या गाडीचा विचार करू शकता. रेनॉल्ट लॉजी.
ही 2015ची आहे सर.
बर,
7 सीटरमध्ये डिझेल. ही फक्त 4,70,000 रुपये.
ओके, 4,70,000. ही RXZ model आहे, टॉप वेरियंट आहे, जे की कंडिशन तुम्ही पाहू शकता. अनटच गाडी आहे, आतल्या साईड इंटेरियर देखील तुम्हाला एकदम नीट आणि क्लीन भेटणार आहे. सो ही राहिली
70,000 रुपये.
4,70,000मध्ये रेनॉल्ट कंपनीची लॉजी. त्यानंतर सॅनियन रेक्स्टन
7 सीटरमध्ये आहे सर, सनरूफ वगैरे, ऑटोमॅटिक डिझेल, 4x4.
4x4. Okay,
ही फक्त 7.5 लाख रुपये.
7.5 लाख रुपये. याच्यावरती लोन होऊन जाईल.
लोन होऊन जाईल सर.
ओके, सिबिल स्कोअर महत्वाचा असतं लोन होण्यासाठी, ही गोष्ट लक्षात ठेवा.
आणि ही फक्त 35,000 चाललेली आहे सर.
ओके, डिझेल इंजिन 35,000 चाललेली आहे आणि अंडर वॉरंटी आहे गाडी.
आणि सनरूफ वगैरे सगळे 7 सीटरमध्ये.
ओके, आणि अंडर वॉरंटी असल्यामुळे तुम्हाला जी वॉरंटी एक वर्षात ती मिळून जाते 10,000 किलोमीटरची. सो ओव्हरऑल कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर दोन प्रीमियम गाड्या आहेत ज्या की आपल्याला आता व्हिडिओच्या पुढे तुम्ही पहा. पुढची कॅमरी आहे.
हां, ही कॅमरी आहे टोयोटाची, ऑटोमॅटिक स्मार्ट हायब्रिड.
ओके,
आणि ही पुणे पासिंग.
हिला ॲव्हरेज किती?
हिला 18.
पेट्रोल इंजिनमध्ये.
पेट्रोल.
ही गाडी जर पाहिली ना तर हायब्रिड इंजिनमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला इलेक्ट्रिक प्लस पेट्रोल इंजिन याच्यामध्ये मिळून जातं. एक इलेक्ट्रिक मोटर देखील आहे. गाडी जर पाहिली ना ऑलमोस्ट 18 ते 20चं ॲव्हरेज पेट्रोल इंजिनमध्ये येते. प्रीमियम सेगमेंटची गाडी, कंडिशन तुम्ही पाहू शकता. काय बेस्ट दिलं जाते?
हिचं 22,50,000 रुपये.
22,50,000मध्ये ही गाडी तुमची.
2018चं मॉडेल आहे सर.
ओके, MH 12मध्ये 2018ची गाडी, कंडिशन तुम्ही पाहू शकता. पुढची सियाज टॉप वेरियंटमध्ये.
ही 2018ची आहे, petrol.
Okay.
Smart hybrid आहे बी, फर्स्ट ओनर आहे. ही फक्त 5,99,000 रुपये, 2018चं मॉडेल.
ओके, 2018ची अल्फा वेरियंट आहे, टॉप वेरियंट आहे सियाज.
हां, अल्फा टॉप.
आणि ही गाडी जर पाहिली मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये अंडर वॉरंटी आहे, सो तुम्हाला वॉरंटी देखील या गाडीवरती नक्कीच मिळून जाईल. 6 लाखामध्ये ही गाडी भेटतीये. तर मित्रांनो ऑलमोस्ट मार्केटमध्ये ह्या सियाजची किंमत जर पाहिली तर 7-7.5 लाख रुपये, बट 6 लाखामध्ये तुम्हाला ही गाडी भेटते अंडर वॉरंटी. तर तुम्ही मागे जो हा स्टॉक पाहताय सर्व, तर हा सर्व स्टॉक तुम्हाला अद्विक मोटर्स जे की वारजे या ठिकाणी यांचं शोरूम आहे, अतिशय कमी बजेटमध्ये तुम्ही या गाड्या ज्या आहेत त्या खरेदी करू शकता. मित्रांनो हा काय स्टॉक आहे, बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.